महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचार सभेचं देवळाली कॅम्प येथे भव्य आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शिवसेना उपनेत्या सुषमा अंधारे यांनी मोदी सरकारवर कडाडून टीका केली आहे. सर्वात प्रथम कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत मशाली पेटवून राजाभाऊ वाजे यांचं स्वागत केलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे नाशिक लोकसभा संघटक सोमनाथजी भिसे यांनी उपस्थित सर्व नागरिकांना राजाभाऊ वाजे यांच्या निवडणूक चिन्ह असलेल्या मशाल या निशाणीसमोरील बटन दाबून वीस मे रोजी भरभरून मतदान करण्याचं आवाहन केलं.
राजाभाऊंची या ठिकाणी खूप मोठी आगेकूच झालेली आहे. खूप मोठ्या फरकाने नाशिक शहर या ठिकाणी जोमाने राजाभाऊकडे मतदाराच्या भूमिकेमधून या ठिकाणी पाहत आहे. खऱ्या अर्थाने संबंध देशामध्ये ज्या आपल्या राजकीय नेत्यांनी या ठिकाणी देशाच्या संरक्षणासाठी जे काम केलं तेच काम आमचे सिन्नर तालुक्याचे जनसेवक, नाशिक जिल्ह्याचे जनसेवक आदरणीय राजाभाऊ वाजे या ठिकाणी जिल्ह्या नाशिक जिल्ह्याचं स्वप्न या ठिकाणी पूर्ण करणार आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, माझ्या कामगारांचे प्रश्न असतील आणि दीनदुबळ्या जनतेचे प्रश्न असतील, ते प्रश्न आपले राजाभाऊ या ठिकाणी ठामपणाने सोडवणार आहेत. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची कसर नाही.
त्याचबरोबर माजी आमदार योगेश घोलप यांनीही मतदारांना आवाहन केलं.
त्यासाठी आज देवळाली कॅम्प येथे ना भूतो ना भविष्य हे विराट सभेमध्ये ज्याचं रूपांतर झालंय, त्यासाठी मी आलेल्या सर्व महाविकास आघाडीवर विश्वास असणाऱ्या सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करतो. धन्यवाद. येत्या वीस तारखेला आपल्याला जागरूक राहणं त्या ठिकाणी गरजेचं आहे.
सुषमा अंधारे यांनी यावेळी राजाभाऊ वाजे यांच्या नावाची घोषणा ही तळागाळातून सर्वे करून झाल्याचीही माहिती दिली.
मोदीजी कशा पायी करायचं सांगा बरं, कशा पायी मत द्यायचं आम्ही सांगा. हे एवढे सगळे प्रॉब्लेम हे फक्त महिलांचे सांगितले, हे फक्त महिलांचे सांगितले, कशासाठी आम्ही मत द्यायचं ते सांगा. कारण आम्ही ही लोकसभेची निवडणूक आहे, ही ग्रामपंचायतीची नाही, ही जिल्हा परिषदेची नाही. राष्ट्रीय प्रश्न जरा विचारात घेतले पाहिजेत आणि राष्ट्रीय चेहरा जर मोदीजी दाखवला जात असेल तर प्रश्न मोदींनाच विचारले पाहिजेत आणि मोदींचे प्रतिनिधी म्हणून फडणवीसांना विचारले पाहिजेत. प्रश्न गोडसेंना विचारून उपयोग नाही, कारण गोडसेंच्या हातात फारसं काही नाही. गोडसेंच्या हातात जर काही असतं तर ऐन शिमग्याच्या दिवशी शिमगा करत बोंब मारत त्यांना शंभर गाड्यांचा ताफा घेऊन शिंदेकडे जायची वेळ आली नसती. त्यांच्या हातात काही नाही.
म्हणजे एकीकडे जसं राजाभाऊंनी सांगितलं की उमेदवारी माझ्या स्वप्नातही नव्हती, मला मुक्त संवादमध्ये ते म्हणाले होते की ताई मी सिन्नरच्या बाहेर जाणार नाही. मी म्हटलं तुम्हाला नाशिकभर फिरायचं आहे, तेव्हाही सांगितलं होतं त्यांना तुम्हाला नाशिकभर फिरायचं आहे. पंचेचाळीस दिवसांचा जो मुक्त संवादाचा दौरा होता, जो तेरा लोकसभांमधून झाला होता, त्या तेरा लोकसभांमध्ये जी निरीक्षणं आम्हाला सन्मान्य पक्षप्रमुखांनी करायला सांगितलेली होती, त्या निरीक्षणामध्ये सगळ्यात अव्वल अव्वल लोकसभेसाठी लढणारा कोण माणूस असेल तर तो राजाभाऊ वझे आहे, हे निरीक्षणामध्ये नोंदवलं गेलं होतं. हा रिपोर्ट मला वाटलं की मी माझ्या एकटीचा असेल, पण माझ्या एकटीचा रिपोर्ट नव्हता. नाशिक जिल्ह्यातल्या तमाम शिवदूतांचा हाच रिपोर्ट होता, सन्मान्य संजय राऊत साहेबांचा हाच रिपोर्ट होता. इथल्या कित्येक पत्रकारांशी आणि वेगवेगळ्या लोकांशी बोललो तर त्यांचा सुद्धा रिपोर्ट हाच होता की Rajabhau Waje is the only candidate candidate who is a very eligible for this post. हा, त्याच्यावरून अजून एक आठवलं, ते काय इंग्रजीचं काय तर झालं.
महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचार सभांचं नाशिकमध्ये विविध ठिकाणी आयोजन केलं जात आहे. देवळाली कॅम्प येथे बारा मे रोजी भव्य जाहीर सभा पार पडली. यावेळी हजारो कार्यकर्त्यांनी या सभेला हजेरी लावून मशाली पेटवून जय जयकार केला. Star twenty four fast न्यूजसाठी विवेक पाटील, नाशिक.